पाव किलो भाजके पोहे निवडून घेतलेले आहेत. हे पोहे मार्केटमध्ये इझिली मिळतात. गॅसचा फ्लेम लो टू मिडियम करत छान कुरकुरीत भाजून घ्यायचे. असं पोहे भाजून घेतल्यामुळे भरपूर दिवस कुरकुरीत राहतात. पोहे छान कुरकुरीत भाजलेले आहेत. गॅसचा फ्लेम बंद करून यामध्ये दोन टेबलस्पून साजूक तूप टाकून मिक्स करून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा टीस्पून ड्राय रोस्ट जिरा पावडर टाकून मिक्स करून घ्यायचं. सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. पोहे थंड करून घेऊ. भाजून घेतलेले पोहे थंड झालेले आहेत. यामध्ये भरपूर शेव टाकून मिक्स करून घ्यायचं. हा मी तिखट आणि सपक शेव घेतलेला आहे. पोहे न तळता अगदी झटपट कुरकुरीत डायट चिवडा तयार झालेला आहे. एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचा म्हणजे भरपूर दिवस छान राहतो. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.